नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आम्ही आता जात आहोत विरारला जीवदानी देवीच्या दर्शनासाठी. सकाळी आवरून सव्वा पाच वाजता आम्ही घरातून निघालो. कल्याणवरून कॅब केली आणि डोंबिवली स्टेशनला पोचलो. ऑलमोस्ट ट्रेनचा टायमिंग आणि आमचा डोंबिवली स्टेशनला पोचायचा टायमिंग सेमच झाला होता. पाच एकोणपन्नासचा डोंबिवलीचा टायमिंग आहे.
हो, सगळी त्याचीच गर्दी आहे वाटतं.
डोंबिवली टू बोईसर. ट्रेन आली, ट्रेनमध्ये आम्ही चढलो. कुठे बसायची हीच जागा फिक्स करत होतो, तर शेवटी एक फायनली जागा फिक्स झाली आणि बसलो. तर ही अशी आहे ट्रेन, जास्त गर्दी नव्हती. तर ट्रेन चालू झाली आणि थोड्याच वेळात चहाचा आवाज कानावर आला, तर आम्ही इकडे तीन चहा घेतल्या. तर आम्ही इथे मस्त अशा गप्पा चालू होत्या आणि थोड्याच वेळात भूक लागली आणि आम्ही इथे हा खाऊ घेतला. खूप सारा असा खाऊ घेतला आहे आम्ही इकडे. आणि हे पोंगे जर असे खाल्ले नाही तर मजाच नाही. सो पोंगे तुम्ही कसे खाता नक्की सांगा. मजा मस्ती करत आम्ही पोचलो विरार स्टेशनला आणि आम्ही सरळ ऑटोच्या दिशेने चालत गेलो. ऑटो पकडली आणि आम्ही थेट पोचलो जीवदानी देवीच्या पायथ्याशी. तिकडून थोडं चालत पुढे गेल्यावर आम्ही तेथील असलेल्या एका दुकानात गेलो आणि देवीसाठी लागणारे ओटीचे साहित्य खरेदी केले आणि आम्ही निघालो देवीच्या दर्शनाला. डाव्या बाजूने तुम्ही पायऱ्यांनी सुद्धा जाऊ शकता आणि उजव्या साईडला आहे रोपवेचा रस्ता. तर आम्ही जाणार आहोत रोपवेने. तर हे आहे तिकीट काउंटर. इकडनं तिकीट घेतलं. पर पर्सन तिकीट दोनशे रुपये आहे. तर आम्ही जाऊन बसलो रोपवेमध्ये. रोपवेमध्ये सुद्धा आम्ही शेवटच्या डब्यात जाऊन बसलो. फर्स्ट एक्सपिरियन्स होता रोपवेचा, खूप छान होता. त्यानंतर थोड्याच वेळात रोपवे स्टार्ट झाली. आम्ही शेवटच्या डब्यात बसलो होतो, त्यामुळे सुंदर असा व्ह्यू आम्हाला दिसत होता. खूप छान व्ह्यू होता सकाळ सकाळ.
आता इकडनं आपल्याला बाहेर जायचं आहे आणि त्याच्यानंतर अजून सात जिने आपल्याला चढायचे आहेत वरती जीवदानी देवीच्या दर्शनासाठी. तर इकडे सगळेजण आपापलं सामान कॅरी करताना फायनली आम्ही पोचलो देवीच्या मंदिरात. आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, त्यामुळे गर्दी खूप कमी होती. दर्शन खूप छान झालं देवीचं. दर्शन घेऊन आम्ही पुढे आलो. वरती गेल्यावर खूप सारे पक्षी होते वेगवेगळे.
त्यानंतर पुढे आलो तर इथे बघितलं की इथे सगळेजण पैसे चिपकवत आहेत. सो आम्हीसुद्धा हे ट्राय केलं, पण आमचा तर एकाचा पण नाही चिपकला इकडे पैसा. सो ते असंच पुढे निघालो आणि तिथल्या बाकीचे छोटे छोटे जे मंदिर होते त्यांचे दर्शन घेतले आणि वरती गेलो, वरतून कळसाचे दर्शन घेतले. खूप छान असा व्ह्यू होता वरतून सुद्धा. आणि नंतर निघालो. येताना सुद्धा आम्ही रोपवेनेच आलो. त्यानंतर कुठे जायचं डिस्कस केलं. दर्शन करून आम्ही आलो पेटपूजा करायला विरारमधील एका हॉटेलमध्ये. तर इथे प्रत्येकाने आपापल्या आवडीप्रमाणे नाश्ता ऑर्डर केला होता. तर इथे सुरुवातीलाच आला म्हैसूर मसाला डोसा आला, त्याच्यानंतर इडली चटणी सांबार आलं, त्याच्यानंतर मिसळ मागवली होती, नंतर आला साधा डोसा आणि हा पेपर डोसा आणि सर्वात शेवट चहा. मस्त गरम गरम चहा पिऊन झाला.
आता आम्ही चाललो आहोत अर्नाळ्याला. तुम्हाला इकडनं विरार स्टेशन पासून जर रिक्षाने गेला तर किती म्हणाली ती? चाळीस रुपये. चाळीस.
साठ रुपये.
साठ. आणि अं, आम्ही वाया बसने चाललो. आता बसचे तिकीट माहिती नाही, आता तिकीट काढल्या ते समजेल, त्यामुळे नंतर तुम्हाला सांगेल तिकीट काढलं.
बसचं तिकीट एकशे वीस रुपये झालं आमचं, सहा जणांचं, प्रत्येकी वीस वीस रुपये. त्याच्यानंतर आम्ही उतरलो, थोडं चालत गेलो आणि जास्तीत जास्त आम्ही दहा ते पंधरा मिनटं थांबलो असू आणि आम्ही परत निघालो. आम्ही आता आलो दादरमध्ये. तिथे एका हॉटेलमध्ये जाऊन जेवलो आणि नंतर दादरमध्ये थोडीफार शॉपिंग केली आणि आम्ही निघालो आपापल्या घरी जायला. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.